मागील महिनाभरात ठाणे जिल्हा शासकीय रुग्णालयात तंबाखू सेवनामुळे मौखिक कर्करोगावरील दुसरी यशस्वी चाचणी करण्यात आली. कर्करोगाच्या शस्त्रक्रियेचा खर्च मोठा असल्याने सर्वसामान्य रुग्णांसाठी हे रुग्णालय आधारवड ठरताना दिसतं आहे. शस्त्रक्रिया झाल्यानंतर ज्योती यांना अश्रू अनावर झाले आणि त्याच पाणावलेल्या डोळ्यांनी त्यांनी सिव्हिल रुग्णालयाचे आभार मानले. ज्योती या 50 वर्षीय महिलेला तंबाखू खाण्याची सवय होती, त्यामुळे त्यांची जीभ जाड झाली होती. बोलताना, जेवताना त्रास होत होता. या संदर्भात त्यांनी ठाणे सिव्हिल रुग्णालयात धाव घेतली. त्यांची बायोप्सी झाली. त्यानंतर जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली ज्योती यांच्या जिभेवरील कर्करोगाची शस्त्रक्रिया करण्यात आली, अशी माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अर्चना पवार यांनी दिली. त्यापूर्वी ज्योती यांची संपूर्ण शारीरिक चाचणी देखील करण्यात आली होती, अशी माहिती देखील देण्यात आली. खाजगी रुग्णालयात मौखिक कर्करोगावर उपचार घेणं परवडणारं नाही, त्यामुळे ठाणे जिल्ह्यातील अनेक कर्करोगींना मुंबईतील टाटामध्ये जावं लागतं. मात्र सिव्हिल रुग्णालयात मौखिक कर्करोगाच्या छोट्या शस्त्रक्रिया पार पडत आहेत. त्यासाठी खाजगी कर्करोग तज्ज्ञ बोलावून शस्त्रक्रिया केली जात असल्याची माहिती डॉक्टर कैलास पवार यांनी दिली आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.